भाव भोळा जिथे धावला तो तिथे भावना.
कल्याण पश्चिमचे लोकप्रिय आमदार विश्वनाथ भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त काल अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. त्यापैकी दिव्यांग बांधवांनी साजरा केलेला कार्यक्रम म्हणजे एक अत्यंत हृदयस्पर्शी आणि सुंदर असा सोहळा ठरला. कल्याण शहर आणि परिसरातील अनेक दिव्यांग बांधवांनी आमदार विश्वनाथ भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. दिव्यांग बांधवांच्या संघटनेचे प्रमुख अशोक भोईर यांच्यासह अनेक दिव्यांग महिला बांधव आमदार भोईर यांना शुभेच्छा देण्यासाठी आले होते.
नेहमी सांगत असतात, दिव्यांगांसाठी मी कधीही कमी पडणार नाहीये, नेहमी सांगत असतात.